परतूर मंठा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. 100 मिलीमीटर ते 200 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. जालना जिल्ह्यातसुद्धा ढगफुटी आणि अतिवृष्टी झालेली आहे. सततचा महिनाभराचा पाऊस आणि अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मी व्यक्तिशः माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय कृषीमंत्री, जिल्हाधिकारी यांना पत्रव्यवहार केला. जिल्हाधिकारी, कृषी विभाग यांच्या बैठका झाल्या आणि जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या पिकाची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी केली. मतदारसंघात दौरे केले प्रत्यक्ष प्रशासनाला घेऊन आणि सगळी माहिती शासनाला पाठवलेली आहे. जालना जिल्ह्यात 412 कोटी 30 लाख रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. 6,38,797 एकरमधलं पीक गेलेलं आहे. ही सगळी माहिती शासनाला कळवली आणि महाराष्ट्र शासन 100% शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. मी व्यक्तिशः देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो आहे. येत्या 4-5 दिवसामध्ये GR निघेल. काही लोकांनी आता त्याच्यामध्ये राजकारण केलं आहे. जालना जिल्हा वगळला, परभणी जिल्हा वगळला, नांदेड जिल्हा वगळला, कोणताही जिल्हा वगळला जाणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे की 9 जिल्हे राहिलेले आहेत, त्याचा GR आम्ही 5 दिवसात काढू आणि शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकार मदत करेल. केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकऱ्याला पीक विमा देणार आहे.